नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला कारले प्लॉट. आज दिनांक 29/11/2025 रोजी आपला कारले प्लॉट 80 दिवसाचा कंप्लीट झाला आहे. ही आपली कारले प्लॉटची सेटिंग आता बऱ्यापैकी झाली आहे. काल आपण कारले प्लॉटचे अर्धी हार्वेस्टिंग कंप्लीट केली आहे व अर्ध्या हार्वेस्टिंगमध्ये 15 किलोच्या 45 ते 50 बॅग निघाल्या होत्या. तरी आपण काल लातूर मार्केटला 50 बॅग घेऊन गेला होतो. काही भाजीपाल्याचे काही प्रमाणात दर कमी झाले आहेत. आपल्या कारल्याला काल 35 ते 40 रुपये दर मिळाला आहे. थंडी कमी झाल्यामुळे भाजीपालाची बऱ्यापैकी आवक चालू झाली आहे. फ्लावर 20 ते 25 रुपये, वरणा 20 ते 25 रुपये, टमाटोसुद्धा कमी झाला, 400पासून 500 550 हायेस्ट टॉप माल साहूचे. त्यामुळे कोणीही खचून जाऊ नये व आपल्या आपल्या प्लॉटची काळजी घ्यावे. थंडी वाढल्यानंतर रेट वाढणार. थंडी कमी आहे म्हणून भाजीपाल्याची आवक भरपूर प्रमाणात आहे. थंडी आणखीन वाढल्यास रेट आणखीन सुधारणा होणार. आपला कारले प्लॉट, ह्या अर्ध्या प्लॉटची हार्वेस्टिंग कराय आज आणि उद्या हार्वेस्टिंग करून घेणार आहात. आपली कारल्या प्लॉटची सेटिंग बऱ्या प्रमाणात झाली आहे थंडी कमी झाल्यामुळे. व थंडी वाढल्यावर सेटिंग कमी होते पण रेट वाढतो.
आपण कारल्याला 2 दिवसापूर्वी फवारणी घेतली होती. काम भरपूर होते व हार्वेस्टिंगही करायचे होते, त्यामुळे व्हिडिओ अपलोड करणे शक्य नव्हते, त्यामुळे आज करत आहे. आपण फवारणीमध्ये PIचं फॉस्माइट, फॅन्टॅक्स प्लस आणि इंडोफिलचं मॉक्सीमेट 1200 ग्रॅम, फॅन्टॅक्स प्लस 500 मिली, फॉस्माइट 1 लिटर आपण STBच्या साहाय्याने फवारणी घेतली होती. हा आपला संपूर्ण कारले प्लॉट.